नमस्कार मित्रांनो, देवदर्शनाय TVवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवी व देवतांची पूजा केल्याने आपल्याला कोणकोणते लाभ होतात व कुलदेवतेची पूजा करण्याची योग्य पद्धत. सर्वप्रथम कुलदेवी व देवताची पूजा केल्याचे लाभ जाणून घेऊया. कुलदेवी व कुलदेवताची पूजा केल्याने लाभ: घरावर संरक्षण मिळते, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा दूर राहते, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते व अपघात व अचानक संकटे कमी होतात. मनशांती व मानसिक स्थैर्य, भीती, चिंता, तणाव कमी होतो, मन शांत व स्थिर राहते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते. कामधंदा व आर्थिक लाभ, अडथळे दूर होतात, व्यवसाय, नोकरीत स्थैर्य येते, कष्टाचे योग्य फळ मिळू लागते. कुटुंबात एकता व सुख समृद्धी, घरातील वाद कमी होतात, कुटुंबात प्रेम समजूत वाढते, पिढ्यानपिढ्या येणारे दोष शांत राहतात. पितृदोष व कुलदोष शांती, पूर्वजांची कृपा प्राप्त होते. पितृदोष, कुलाचारातील चूक यांचे दुष्परिणाम कमी होतात. वंशवृद्धी व संतती संबंधी अडचणी कमी होतात. संकटात देवाची साथ, अडचणीच्या काळात अदृश्य मदत मिळते, योग्य माणसे व योग्य मार्ग सापडतो, देव पाठीशी आहे ही भावना निर्माण होते. पुण्यसंचय व आध्यात्मिक प्रगती, सात्विक वृत्ती वाढते आणि वाईट सवयी दूर होतात. जीवनात धर्मकर्माचा समतोल येतो. थांबा, जाऊ नका, पुढची माहिती फार सुंदर आहे. पुढे घरच्या घरी साध्या पद्धतीने कुलदेवतेची पूजा कशी करावी ही सविस्तर माहिती दिलेली आहे. कुलदेवतेची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती व पूजा कशा प्रकारे करावी? पूजा करण्यासाठी अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार व शुक्रवारचा दिवस शुभ मानला जातो, कारण हे दिवस कुलधर्म कुलाचाराप्रमाणे ठरलेले दिवस. ह्या दिवसात सकाळी लवकर उठून किंवा संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी पूजा करण्यात यावी. पूजा करण्याआधी स्वतःची तयारी कोणची असावी? तर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. शक्य असल्यास पांढरे किंवा फिकट रंगाचे कपडे, मन शांत करून पूजा करावी. आता पूजेसाठी लागणारे साहित्य कोणकोणते? तर कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो असणे खूप गरजेचे. त्यानंतर पाणी आणि पंचामृत. पंचामृतमध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर.
त्यानंतर हळद व अक्षता. अक्षतामध्ये तांदूळ असले तर खूप चांगले, आणि फुले, धूपदीप आणि नैवेद्यात पोळी, भाजी, गुळ खोबरे, प्रसाद, भात व शक्य असल्यास नारळ. आता पूजा करण्याची क्रमवार पद्धत. तर ती पद्धत कोणची? सर्वप्रथम दिवा लावून गणपती बाप्पाला स्मरण करा. त्यानंतर 21 वेळा ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचा जप करा. त्यानंतर कुलदेवतेचा मंत्र ओम श्री कुलदेवताय नमः. त्यानंतर डोळे बंद करून हात जोडून कुलदेवतेला बोलवा आणि अभिषेक करण्यास सुरुवात करा. अभिषेकमध्ये पाणी व पंचामृत फोटो मूर्तीला स्पर्श करून अभिषेक करा. त्यानंतर आता हळद, कुंकू, अक्षता व फुले अर्पण करताना प्रत्येक वेळी कुलदेवताचे नाव घेऊन अर्पण करा. त्यानंतर देवासमोर धूप व दीप फिरून दाखवा. नैवेद्य अर्पण करायची पद्धत. ओम श्री व देवाचे नाव घ्यायचे. त्यानंतर नैवेद्य समर्पयामी या मंत्राचा जप करून नैवेद्य चढवायचे. आता आपल्या भाषेत मनापासून प्रार्थना करा किंवा कुलदेवतेचे स्तोत्र नामस्मरण करा. शेवटी आरती करून कुलदेवतेला नमस्कार करा. आता पूजा करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? सर्वप्रथम पूजा करताना मनामध्ये श्रद्धा असणे सर्वात महत्त्वाचे. दरवर्षी एकदा तरी कुलदेवतेच्या यात्रेला जाणे शुभ मानले जाते. घरातील सर्वांनी एकत्र पूजा करणे उत्तम व शक्य असल्यास कुलाचार पाळणे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.